नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी तुमचा Vloger sunil pawar. आज पुन्हा गावी चाललो आहे मे महिन्याच्या सुट्टीत. तर आमची तयारी झालेली आहे. मी आहे, स्वराज आहे आणि ती आहे. बॅगा दाखवू आपल्या. 1 2 3, इथे एक आहे, 4. आणि स्वराज पण निघालेला आहे
गावाला. चला.
मासे पाऊस गावी लय पडतोय, मासे पकडायला, खेकडी पकडायला. चला, प्रवास दाखवेलच तुम्हाला.
चला.
आता निघालो, गाडीची पूजा केली, नारळ नारळ फोडूया आणि आपण निघूया.
पहिल्या फुटक्यात फुटलाय नारळ. मम्मी आतमध्ये. मम्मी, अगं जोरात बोल जरा.
फायनली मित्रांनो आम्ही निघालो 4:30 वाजता घरात ना, वाजलेत 5:45. पळस्पे फाट्याला आहे, म्हणजे आपला बॉम्बे गोवा रोड आहे हा. बघा आता आम्ही गोवा रोड कळंबोलीवरून, आपला पनवेलवरून लेफ्ट मारला. तुम्हाला दिसत असेल इथे बाजूला ते हॉटेल आहे. थोडा गाडीला ब्रेक देतोय. काळोखामुळे तुम्हाला काय दिसत नसेल. काळोखात अजून काळोख आहे, त्यामुळे उजेडात तुम्हाला दिसेल. पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला. आता काय उजेड आलाय त्यामुळे क्लिअर व्हिडिओ येतील. ओके.
मित्रांनो, बाहेरचं वातावरण बघा, एकदम हिरवं हिरवं आहे.
थंडगार.
एक नंबर आहे. मे महिन्यात चाललोय पण असं वाटतंय की गणपतीला गावी चाललोय, कारण पाऊसच पडलाय. असं वाटत नाही की मे महिन्यात चाललोय. काय म्हणता?
मजा येते, मजा. एक नंबर सीन.
Good morning. बघा आता सकाळ झालेली आहे, पूर्ण उजेड झालेला आहे आणि आम्ही आता पेण वडखळला आहोत. वडखळच्या पंपावरती गॅस भरला, 150चा गेला.
बघूया, वडापाव खायचा आहे.
खूप छान आलंय बघा.
वडापाव खायचा आहे.
हम्म.
वडापाव खायला जातो. आमचं नेहमीच आहे तिकडे अड्डा, तिथे जाऊन वडापाव खाऊ.
हे फुल आहे.
फुलकडे काय आलं?
फुलं बघा मस्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
Red colour.
Okay okay, चला वडापाव खायला जाऊ.
चला.
भाई, वडापाव आलेले आहेत आपले.
गाडीत जाऊ.
वडापाव, वडापाव.
पण चल. नको, राहू दे बस.
मी बसते.
मला पण नाही यायचंय.
वडापाव किती खाणार आहे?
दोन.
मित्रांनो, या वडापाव, वडापाव खायला या.
नाही.
भारी आहे,
दोन दोन. असं होणार.
भारी आहे. कसं आहे? एक्सप्रेशन दाखव.
मस्त.
वडापाव खाल्ला, चहा पिऊया. एक नंबर चाय पैसे घे. चहा एक नंबर असते इथली, मस्त आहे पहिली.
हम्म.
तो आणि मग तुम्हाला सांगतो. गरम आहे.
फायनली मित्रांनो, नाश्ता चहा झाला.
मी एक वडापाव घेतला.
स्वराजला दोन पूर्ण नाही झालेत, अजून एक त्यांनी गाडीत खायला घेतलाय. चला, पुढचा प्रवास
दाखवतो.
चलो बाय. दाखव, हे सगळं दाखव. मागे मागचं पण.
बघा रस्ता आणि मस्त सीन आहे आमच्या गावचं. बघा गावी जाताना सगळी हिरवीगार झाडी आहेत.
पुढे मोकळा रस्ता आहे.
पुढे मोकळा रस्ता आहे. एक नंबर सीन. हे बघा, कोकणात जायला मज्जा वाटते सुट्टीमध्ये.
रेल्वे, कोकण रेल्वे.
पण रेल्वे पण दिसते इथं. हा रस्ता आहे.
ट्रेन दिसलेली आहे, ही बघा.
Finally Konkan railway.
Madgaon express.
ही बघा, एक नंबर. आमच्या रिक्षा बरोबर चालली आहे गणेश.
मित्रांनो, फायनली आम्ही माणगावला पोहोचलो. CNG पंपावरती, CNG वरती गॅस भरला. लिची खातोय.
मी स्मूदी पितोय.
अजून एक तास लागेल. आम्ही पहिले बहिणीकडे जाणार आहोत, तिने बोलवलंय. माझ्या गावी जाता जाता तिचं गाव लागतं, तिथून मग तिचं इथे जबरदस्त आहे, तिथे मी आता शूटिंग करणार आहे, दाखवतो तुम्हाला.
आम्ही तलावात पण जाणार आहे, ते पण दाखव.
दाखव, खालचे नको दाखव.
मित्रांनो, आता आम्ही महाड सोडलाय. आता आम्ही माझ्या आत्याकडे चाललोय. तर आम्ही आता थोडी रेस्ट घेतोय, म्हणजे गाडीला पण देतोय, कारण गाडी
अरे आता घाट चढली ना गाडी, ते इंजन गाडीमध्ये ब्लॉक पिस्टन नवीन टाकलाय.
हा त्यामुळे. तर पप्पा पण रेस्ट करतायत.
गाडीमध्ये ब्लॉक पिस्टन नवीन टाकलाय ना, त्यामुळे बोललो की आता हा घाट चढलाय तर आराम करतोय 5 मिनिटं, नंतर माझ्या बहिणीच्या गावी जाणार आहे आम्ही, बहिणीच्या घरी.
फळं आली आहेत रे. कसलं झाड आहे?
थांबा, तुम्हाला काहीतरी दाखवतो.
कसलं झाड आहे?
ए हात नको लावशी.
फळं आहेत त्याला.
हे बघा काहीतरी आहे, गोल गोल आहे
गोलगोल आहे.
सीताफळ वाटते ना, सीताफळ
हा काय कसलं झाड आहे?
बघा.
लांबून सीताफळ वाटते.
थांबा तुम्हाला दाखवतो.
सीताफळ सारखंच आहे वर. सीताफळ नाही.
हे बघा,
बाहेरचं वातावरण दाखव ना, हिरवा हिरवा झालंय सगळं मे महिन्यामध्ये.
दाखवलं बघा.
मस्त वातावरण बघ.
मम्मी पण बघते.
सगळ्यांनी बघा. ऊन पडलं आता हे बघ.
ऊन पडला.
फायनली मित्रांनो, आम्ही आता माझ्या बहिणीच्या घरी चाललोय. तिचा फोन आला होता की बाळा माझ्याकडे ये जेवायला. आणि माझ्यापासून 20 किलोमीटर, माझं गाव पुढे आहे 20 किलोमीटर, तिचं गाव पहिलं येतं, तर पहिलं तिच्या गावी जाऊ. आणि तिच्या गावचा व्हिडिओ पण मी तुम्हाला गेल्या वर्षी दाखवला आहे मे महिन्यात. आंबे वगैरे, तिचे कलमी आंबे आहेत, फणस आहेत, ते आता पुन्हा दाखवेल मी तुम्हाला. आंबे आहेत की नाही काय माहित नाही, पण जाऊन बघूया.
नो, मी आता आत्तूच्या इथे पोचतोय. हे बघा.
तिला काय बघतोय, तुला काय ती खाते तू व्हिडिओ बनवते.
अहो ती बघते, ती बोलते इथं अशी अशी बोलली. अगं तू ना
चालू केली का? बोल.
बघा बघा बघा,
बघा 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 बघा, आंबे आले. नाही
एक पण नाही.
पूर्ण जंगलामध्ये झोपडी आहे.
कोण कोण हाय तरी का? थांबा थांबा, बंद करा.
मित्रांनो, फायनली माझ्या बहिणीच्या इथे आलो, घरी आलो. त्यांची दोन घरं आहेत, एक इथे, एक त्यांचं शेतीसाठी वापरतात ते घर आणि एक वरती एक आहे. तर इथे कोण नाही, पण आजूबाजूचा परिसर बघा. हा परिसर मी तुम्हाला, आंबे पण यांना भेटले बघा.
थांबा, मी खाऊन दाखवतो तुम्हाला.
त्यांना आंबे पण भेटले.
मधून.
आजूबाजूचा परिसर बघा, असं वाटतं की उन्हाळा नाही, पावसातच आलो आहे. यावेळी पाऊस लवकर आला. आणि ही जागा तुम्ही लास्ट गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पाहिली असाल, कारण ह्या आंब्यावरचे आंबे काढले होते आपण. हा फणस आहे, ह्या फणसावरचे दोन फणस लकटले होते वरून.
आतमध्ये कुठे कोण आहे का?
आतमध्ये तुम्हाला दाखवतोयच, मी घेऊन जातोय, थांबा. गोड आहे, एक नंबर. हे बघा.
दे आता मला, चल.
एक आंबा गोड भेटला. ओमकारला काढाय सांगूया.
खोबरं आहे एकदम.
वरती थोडेसे झालेत पावसामुळे.
आतू हे लोक काढून गेले मे महिन्यात.
हां, पावसामुळे सगळं हे होऊन गेलं. पावसाने झोडून नेला सगळा. अरे, दगड लावल्या गाडीच्या मागे. चला, आपण गेल्या वर्षी उन्हाळ्यात ह्याच टायमाला आलो होतो, पण तेव्हा एकदम ऊन होता. आणि आत्ता बघा काय क्लायमेट चेंज झालं आहे. पाऊस आला लवकर.
जाऊया ना.
हां, नाही, आलो तर आलो. ह्याच व्हिडिओमध्ये. आणि गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा मोठा जनावर पण यांच्या घरात भेटला होता वरती. तो पण व्हिडिओ मी टाकलेला आहे.
तेव्हा दुधी बघ.
हा आंबा बघा कसा पडला बा, वादळान बघ गेला बाबा कलमी. हा बघ वाकडा झाला तो बघा ना, तो फणसावरती फणस तुम्हाला दिसतोय की नाही? त्याला काढला ना, वरती पिकून पिकून तो काळा पडला. पहिले यांचे बाबा असायचे, ताईचे सासरे. आता ते ऑफ झाल्यापासून इथं कोण नाही. ह्याच घराचे व्हिडिओ मी, ह्यांच्या इथं गुरं होतीत, दोन बैल होते, कोंबड्या होत्या 300-400.
कोंबड्या.
चिकूची झाडं आहेत.
आणि हे तुम्हाला मी दाखवलं होतं.
एक चिक्कू नाही.
हा जांभळाचं झाड आहे. ह्याच्यावरती मोठी अशी जांभूळ मुंबईला विकायला येते ना अशी तशी. आणि ही सगळी चिकूची झाडं आहेत. एक,
अबे, इथे आल्यात पायऱ्या या आंब्याला.
दोन, हे वनव्यामध्ये हा जळून गेलाय बघा, वनवा लागला होता. हे तीन बघा, चिकू हाय तरी एक.
हा बघा चिकू, आणि चिकू पण मोठा एकदम. आहेत वरती 2-4 आहेत.
कुठे?
तो तिथे एक आहे आणि बाकी सगळे कलमी आंबे आहेत. कलमी आहेत, रायवळी आहेत, पण कलमी जास्त आहेत त्यांच्या बाबांच्या मेहनतीने. आणि हा खुराडा दिसतोय ना तुम्हाला, आता यात फाटी ठेवल्यात, यातच कमसे कम 300 ते 400 कोंबड्या होत्या कडकनाथ. पण त्या कोंबड्या त्यांनी मग सोडून दिलं, म्हणजे पळत, कारण जनावरं यायची जंगलात ना, कोण ना कोणतरी घेऊन जायचा, मग ते लॉसमध्ये गेले, मग त्यांनी कोंबड्यांचा विषय सोडला. कसली आहे भाजी?
मला वाटते भाजी आहे का पान ते असे दाखवलेले ना.
हां हां, ते नाही, ते नाही. सगळा ह्यावेळी क्लायमेट चेंजेस झाले बघ. ह्या आंब्यावर बघ किती आंबे आहेत. व देवा, हे बघ.
त्यांचंच आहे, त्यांचंच आहे.
नाही बाबा, काय माहिती, एक साईडला आहे ते बघ, 20 एक आहेत.
कुठे? हा.
हे बघ.
काढायचे का ते बघ.
नको, हे नको,
गेल्या वर्षी हापूस पण भरपूर खाल्ले आणि रायवळी पण.
दगड नको मारू.
दगडीन बघ, बघ नेम लागतो या दगडीन पाड बघ.
कोणतरी गेला. हे कोणाच ताईचंच आहे.
हां, ताईच असेल. बघ, हे वनव्यामध्ये गेले रे ते बाबा नाहीत बघ ना. हे बघ, आपण झाड गेला वनव्यात, तो पण बघ, तो बघ कलमी आंबा वनव्यात गेला.
चुकला पुरा.
हे बघ काजू पण गेले. आई शपथ, हे बघ काजूची झाडं पण गेलीत वनव्यात.
बाबा नाही तर.
भाऊजींचे वडील गावी असायचे पण ते ऑफ झाले मार्च महिन्यात.
पुड्याची फुलं आली आहेत ना.
इथे लक्षच नाही कोण दिलं. आणि ही बघा कुड्याची फुलं, ह्याची भाजीला एक नंबर होते. स्वराज दाखव. अशीच पण आणि सुकटीमध्ये सुकटमध्ये.
हे असते काढ, झाडं वाटलं.
काढ.
अरे हाय का पण जास्त आहे ती.
किती आहे? नको काढू, राहू दे, येऊ दे अजून. थोडीशी किती होणार?
हे बघा हे काजू होते.
बघ फेकला.
मग काय करू?
का अगोदर बोलायचं, तोडू नको ना.
चला जाऊ ना आपण पप्पा.
हा बघा, हा पण कलमी हापूस आंब्याचा झाड वनव्यात गेला. तो तिकडे एक आहे, तो एक वनव्यात गेला. हा एक गेला वनव्यात अर्धा.
सुकला पुरा झाड. परत नाही आहे जगणार. पानं आहेत मध्ये मध्ये हिरवी ना.
हा, वरती आहेत, वरती वरती आहेत 10-12 आंबे.
तो पण सुकला तो बघ.
लक्ष ठेवायलाच नाही ना कोण ग. वनवा जातोय कोण, विजवायला कोण येतोय.
बिचारा बिचारा गेला.
हा हा पण गेला.
पाऊस येतोय.
हा बघ, हा एक काजूचं झाड आहे, पण काजूचा सीझन गेला.
खोल जरा बघ रे, चांगला आहे का?
तिकडे आहेत वरती आंबे, हापूस आंबे.
मला जायचंय.
नको.
नको जाऊ.
हे लावं बघ किती आहेत सोनू, आई शपथ. ते बघ चालता, हा बघ चालताना दिसतायत तुला.
कुठे?
हे पुढे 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 दगड घे. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ हळूहळू पुढे चालतायत.
दगड नाहीये,
दगड नाही, दगड नाही.
कौल घेतो.
किती वय?
ते बघ किती आहेत, नाही ना बोलता 50 एक आहेत.
हो 50.
मग अरे बघ किती आहेत. ते बघ, ते बघ धावतायत पुढे. दगड, अरे रांडाच्या इथूनच मार ना. अरे पागल, तसे उडून जाणार ते.
आता तो कसं मारेल त्याला ये.
येडपटच आहे साला. ते बघा तिथं बसले, लावे होते.
चला जाऊ.
नाही गेली.
इथून चला ना, इथून पण आहे ना.
इथून असं जाऊ. चला जाऊया ताईच्या घरी. इथे नाही.
चला इथून आहे जागा ना, इथून जाऊया चल. भोपळा बघा ना केवढा लावलाय.
कुठे?
हा बघा सुकला इथे.
कढीपत्ता पण होता हो. कढीपत्ता पण किती आहे काढा.
अरे हळूहळू.
हे बघा कढीपत्त्याचं झाड, कढीपत्ता.
भाजीला होईल ना.
फक्त पानं काढू.
आई घेऊन गेले असेल काल.
हे बघा कढीपत्ता, हे पूर्ण कढीपत्त्याचं झाड आहे.
कढीपत्त्याचा वास. हा येतोय.
कढीपत्ताच आहे. आई
आंटीला पण घेऊन जायचे होते.
भाऊजींना आणून द्यायला सांगा ना आता.
हा नंतर काढाय सांगू, आता नको काढूया.
ओंकारला.
चला.
त्यांचं घर आहे कुठे पण?
इथं वरती फादरवाडीत आहे.
वर आहे ना, आपण पहिल्यांदा स्टार्टिंगला असो लहान होतो ना तेव्हा.
पिकनिकला आलो नव्हतो काय?
मी एकदाच फक्त घर बांधलं.
एकदम लहान होतो तेव्हा.
चला ताईच्या घरी जाऊ. इथे नाही ते, मला वाटतं वरती ते घरी असतील.
मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे माझ्या आत्याकडे. योगा आत्या आणि दीदी वगैरे आतमध्ये.
या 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 पाहुणे मंडळी, या या या.
आम्हाला माडात भेटले भाऊजी आणि ओमकार.
अरे ते ह्याची वायर आणायला गेलेत ना. हा बोरिंग तुटली ना, वायर.
हे मेरा भांजी वायर नाही, ताईन आईन नाही दिली.
अरे ती नाही पुरत आहे ना.
राधिका कुठे
म्हटलं जॉईंट मारा ना.
जॉईंट नाही, ती एवढं लोड नाही खेचत आहे ना, तर गेले आता सारिका.
गेली मुंबईला गेली. हा तेव्हाच तिचा फोन नाही लागत आहे, उचलत नाहीये.
का गेली? एक दिवस आलेली.
कोंबडा बघा कसला. यो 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 यो.
यो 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 असला फायटर आहे. यो यो यो. बाबानो का आंबा नाही आला यावेळी?
चप्पल घालूनच आत चला. चला या.
आता थोडं शिफ्टिंग करायचे सामानाची.
टॉर्च टॉर्च मार.
हे वरती गेल्या वर्षी भेटला होता ना जनावर,
हो, इथेच होता साप. यावेळी काय नाही भेटलं आम्हाला. यावेळी एकदम शांतपणे.
गेल्या वेळी साफ केला होतात ना म्हणून. बाबानो हे बघ, हे बघ इकडे.
काय खोटं बोलताय?
ती घाबरली.
नाही अरे, मला काय वाटलं का आवाज येत होता ना तिथून, मला माहित नाही ओंकार केला तिकडे खोलायला.
ते बाबा आले ते बघ. चला थोडं सामान आहे ते घेऊन जाऊया. थोडी बंकस बदल. बाबानो सॉरी.
तर मी आत्याकडून आता आम्ही निघालोय माझ्या, आता आम्ही आमच्या गावाला चाललोय. पावसाने आमचं welcome केलंय, सकाळपासून शांत होता. हे बघा.
आणि आता बघा किती मस्त पाऊस पडतोय,
पाऊस बघा काय जबरदस्त आहे.
थंडगार पाणी, एक नंबर है ना वातावरण.
मित्रांनो, तर आम्ही घरी पोहोचलेलो आहे फायनली.
हा हा
मसाला कमी करा.
हा माझा काका,
हा
मसाला कमी करा.
ही आई.
नाही,
हा.
असं कर, असं असं कर.
10 10 10 10.
हा थांबा, अजून दाखवतो. आमचं आम्ही आता घरी चाललोय माझ्या आतमध्ये. आता मी बाहेर होतो. ही आई. असं असं कर. हे बाबा, असं करा.
हा असं असं बाय बाय बाय. Shoe shoe shoe.
व्यवस्थित करतो. बाय.
बाय. ही मम्मी.
हाय, या
Hi hi
चलो बाय
जेवण बनवायला या, जेवायला पण या.
hi hi hi.
बाय. वातावरण बघा, हे बघा.
हळूहळू फिरव.
हे वाडा आहे, ह्याच्यात दोन बैल आहेत. ह्याच्यात नाही, ह्याच्यात तर उद्या दाखवतो, उद्या उद्या. ह्याच्यात पण वाडा आहे, पण ह्याच्यात काय नाही, फाटी आहेत. हे टॉयलेट, ते बंगला आहे बाला आप्पांचा. हा वाडा आहे, पण त्यात काय नाही परत. आणि इथे बघा, तिथे पप्पा आहेत.
तसं मागचा कॅमेरा मी कसा दिसेल?
हां, इथे पप्पा आहेत. आणि हे आमचं घर.
बाबा आले ते बघ.
हे बाबा आहेत आमचे.
बघायला गेले ते. असं म्हणत.
असं करा, हाय करा. चला, बाय.